झालं नाही सासू सुनाचं अजून लक्ष्मी पूजायचं.
काय चालू आहे आता सध्याला.
उरका.
पाऊस यायला लागलाय सारखा सारखा.
मग पाऊस येणारच की आता, लक्ष्मी येणार आहे ते.
पाऊस घेऊन आले त्या.
मग लक्ष्मी गणपती पाऊस घेऊन येणार. बघू लक्ष्मी तर तुमच्या कशा आहेत.
बघा बघा.
हा, चांगले आहे ती.
कशा आहे त्या बघ.
दिवसा बरोबर घरात फिरत नाही नाही त्या.
अरे तुझी वाट बघू बघून आम्ही दमलो. आता आलाय तू कुठं हिंडून हिंडून.
वय हिंडून.
काम कम करून.
कामाला गेलो तिकडे.
रोज घरी बसतोय ट्रॅक्टरात बोट घालत. आणि आता गेला कामाला आज.
सरकुलीला गेल तू कामाला आज.
सरकुलीला जा नाही हैदराबादला.
मग आज लक्ष्मी घरी यायची म्हणल्यावर तुम्हाला पैसे आणून द्यायला ना ग.
बरोबर, एवढं छान आहे लोक माझा.
मग आणा गाणं म्हण घ्या लक्ष्मीचं एक.
आली आली लक्ष्मी.
मोठ्यान म्हण जरा ऐकू ना.
आली आली लक्ष्मी पावल्या चावल्यान आली, आली आली लक्ष्मी चावल्या पावल्यान आली.
थांब सवर ना, तिला ही लावूया ग, आरती फिरती लाव, बाहेर एक इजली होती म्हणून.
आता लावते की आरती.
लाव लाव, वाऱ्यानं जाती र.
लाव लवकर.
पाऊस पण आलता ना त्यामुळं इजली.
घरात आले होते. तू गाणं चांगलं म्हणायचं अजून हो, नीट ऐकलं नाही. लावली आरती, चला आहे गाणं चालू कर.
आली आली लक्ष्मी धावत पळत आली, चावल्या पावल्यान आली.
बघ माग नसते.
आली आली लक्ष्मी ग आली चावल्या पावल्यान आली, आली लक्ष्मी आली चावल्या पावल्यान.
मला गाणं येत नाही म्हणून मी काय म्हणत नाही.
आय सुनाला गाणं सुद्धा येत नाही.
हा. सून वय.
हा.
काय करू आता बाबा, तिला कळत नाही वय.
पाय फिया पल्लावा नाही का?
लक्ष्मीच्या काय पडतो की आता ह्यो.
हम्म? किती खोपाडे देव ठेवलेत आपलं.
असू दे बाबा, आपलं घर जरा डाऊन आहे.
जाऊ नाही.
हा हो.
कशानं सर इकडं बघ.
काय फोटो काढायला लागला हो?
उठ नाही.
मग
बघा म्हणलं कशी दिसते लक्ष्मी.
एकच नंबरी.
कशी आहे ते लक्ष्मी?
आणि आता हे छतपीत कधी बांधायचं झालं आता समजा?
आता तुम्ही कधी बांधतो काय माहिती.
मी नाही, तुमच्या तुमच्या पद्धतीने बांधा. मी अळकाटी लावली ते आता.
अगं,
मग काय लागलं वर काय ये.
झालं आमचं.
झालं, पाया पडलो.
आता तेवढा काढून आणि तेवढा करायचा राहिलाय, तेवढं करायचं.
हा, खायचं तेवढं हे करू नको तू. हा, सोनाला काय गाणं आलं नाही पण आहे.
मला गाणं येतच नाही म्हणा.
का?
येत नाही गाणं कधी
शिकवलं नाही सासून कधी?
आता सासून येते बाकी कोणाला तरी जणाला येतं की.
शिकून घे सासू.
नाव तर घे शेवटी ना, लक्ष्मी आले का म्हणून.
हा, तिला काही येत नाही.
काय येत नाही.
येत नाही.
काय येत नाही.
आणि.